लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
गुरुकुल फाउंडेशन व नाशिक महानगर शिवसेना युवासेना आयोजित युवाशक्ती प्रतिभा परीक्षेचा भव्य बक्षीस वितरण सोहळा नाशिक येथील मराठा विद्याप्रसारक समाजाच्या रावसाहेब थोरात हॉलमध्ये उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्या प्रसारक संस्थेचे शिक्षण अधिकारी भास्कर ढोके, प्राचार्य विलास देशमुख, मुख्याध्यापक थोरात सर, उपमहानगर प्रमुख आनंद फरताळे, युवा सेना सचिव आदित्य बोरस्ते व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. उत्तर महाराष्ट्रातील अकरावी, बारावी विज्ञान आणि जी सी ई टी, नीट इत्यादी परीक्षा मार्गदर्शन संस्था गुरुकुल फाउंडेशन व शिवसेना युवासेना नाशिक महानगर यांच्या संयुक्त विद्यमाने ज्ञान, बुद्धिमत्ता आणि युवा शक्तीच्या प्रज्वल भविष्यासाठी एकत्र येत युवा शक्ती प्रतिभा परीक्षा दोन हजार पंचवीस नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळांमध्ये नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आली होती. गणित, विज्ञान, mental ability, logical reasoning, N C E R T अभ्यासक्रमावर आधारित शंभर बहुपर्यायी प्रश्नांची दोनशे मार्कांची ऑफलाईन पद्धतीने ही परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा मूळ उद्देश विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले सुप्त गुण वाढीस लागावे यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे, तसेच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व स्पर्धात्मक तयारी वाढवणे, गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक प्रोत्साहन देणे, आधुनिक शिक्षण पद्धतीत आणि डिजिटल शिक्षणाशी विद्यार्थ्यांना जोडणे यासाठी ही परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेत प्रथम पारितोषिक अत्याधुनिक शैक्षणिक टॅब, द्वितीय पारितोषिक स्मार्टफोन व रोख बक्षीस, तृतीय पारितोषिक दर्जेदार शैक्षणिक साहित्य इत्यादी विविध पारितोषिके यशस्वी विद्यार्थ्यांना शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. या प्रसंगी परीक्षेत भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करत या उपक्रमाविषयी अधिक माहिती शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी दिली.
संपूर्ण शहरभर, विशेषतः नववी दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये ही परीक्षा राबवली जात आहे. साधारण चाळीस हजार विद्यार्थ्यांनी या परीक्षांमध्ये आता सहभाग घेतला आहे. त्याबद्दल या सर्व विद्यार्थ्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आपल्याला माहिती आहे की मुळात असं आहे की आता दिवसेंदिवस अभ्यासक्रम हा किचकट होत चालला आहे. त्यामुळे परीक्षा नक्की काय आहे, परीक्षेचा पॅटर्न काय आहे, याही पलीकडे त्या विद्यार्थ्याचा कल कुठे आहे हे समजणं आवश्यक असतं आणि त्यासाठीची परीक्षा आहे.
आणि त्यामुळे त्याचा ज्याला आपण म्हणतो की त्यांनी कुठल्या फील्डमध्ये साधारण पुढे त्याचं करिअर केलं पाहिजे याचा अंदाज आपल्याला येतो. आणि आपल्याला माहिती आहे, आपली एखादी आवडती गोष्ट जर आपण केली किंवा शिकली तर तिचं आपल्याला कधीही ती शिकताना किंवा करताना आपल्याला कधी थकवा येत नाही अथवा ज्याला म्हणतो की ती बोरिंग पण होत नाही, त्यात उलट आनंद किंवा उत्साह वाढतो. त्यामुळे विद्यार्थ्यांमधली ही जी सुप्त गुण आहे ही ओळखण्याची परीक्षा आहे. या परीक्षांमध्ये जे विद्यार्थी पहिल्या दहामध्ये येतील त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी स्मार्टफोन असतील, टॅब असतील आणि शाही शालेय शिक्षण जे साहित्य आहे हे युवासेना आणि आमच्या गुरुकुल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणार आहे. ह्या सर्व शिक्षण पद्धतीमध्ये ज्याला काय म्हणतो सहजता येईल, कारण शिक्षण म्हटलं की कुठंतरी किचकटपणा येतो, पण एन ई पीचा अभ्यास पण आपण केला तर मला वाटतं एन ई पीची आता सुरुवात झाली आहे, हळूहळू या सगळं तुमचा जो अभ्यासक्रम आहे याच्यातसुद्धा चेंजेस होईल, त्यामुळे एन ई पीचा निश्चितपणे फायदा होईल.
गुरुकुल फाउंडेशन हे फक्त नाव नाही, तर ती एक विचारधारा आहे, जेथे विद्यार्थी घडतात आणि सुजाण, संस्कारक्षम नागरिक म्हणून देशाच्या प्रगतीसाठी योगदान देण्यास तयार होतात. याच गुरुकुल फाउंडेशनचे सर्वेसर्वा युवराज कराड यांनी या परीक्षेबद्दल अधिक माहिती दिली.
पुढाकारामुळे विद्यार्थ्यांना टॅबलेट, स्मार्टफोन आणि शैक्षणिक साहित्य देऊन त्यांच्या शिक्षणासाठी नवी ऊर्जा निर्माण झाली. पुरस्कार मिळालेल्या विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. ज्यांना आज बक्षीस मिळाले नाही, सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी निराश न होता पुढील वर्षासाठी अत्यंत चांगली तयारी करायची आहे आणि परत एकदा पुढच्या वर्षी प्रयत्न करायचे आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि दादा, यावेळेला सर सर आणि आम्ही सगळे टीमने मिळून ऐंशी ते नव्वद शाळांपर्यंत पोहोचलोय. तर पुढच्या वेळी आम-, पुढच्या वर्षी आमचा मानस असा असेल की याच्यापेक्षा जास्त अधिक, अ, वि-, अ, शाळांमार्फत अधिक विद्यार्थ्यांपर्यंत आपण ही परीक्षा घेऊन जाण्याचा मानस ठेवतोय पुढच्या वर्षासाठी. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद.
तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे शिक्षणाधिकारी भास्कर ढोके यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
बरोबर होते, पण आमच्या या हुशार विद्यार्थ्यांनी तिथल्या शास्त्रज्ञांना इतके वेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले की त्या शास्त्रज्ञांनी पुढे दोन ते अडीच तास आमच्या विद्यार्थ्यांना एंटरटेन केलं, अनेक गोष्टी समजावून सांगितल्या. आमच्या एका विद्यार्थ्यांनी त्या शास्त्रज्ञांना असा प्रश्न विचारला की जो आतापर्यंत त्यांना शास्त्रज्ञांनी पण विचारलेला नव्हता. आमच्या एका विद्यार्थ्यांनी त्यांना असा प्रश्न विचारला की अलीकडे आपण कचऱ्याविषयी सतत बोलत राहतो, प्रदूषणाविषयी बोलत राहतो, आपण पृथ्वीवरच्या प्रदूषणाविषयी फार बोलतो, ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंग विषयी फार बोलतो, पण आपण जेव्हा अंतराळामध्ये आपलं यान पाठवतो आणि ते जेव्हा नष्ट होतं तर अंतराळात निर्माण होणाऱ्या कचऱ्याविषयी तुमची काय भूमिका आहे? आणि ते शास्त्रज्ञ एकदम उडाले, कारण असा प्रश्न त्यांना कुणीही विचारलेला नव्हता. इतके जिनियस पोरं आमच्या शाळेमध्ये आहे.
गुरुकुल फाउंडेशन ही संस्था उत्तर महाराष्ट्रातील क्रमांक एकची विज्ञान आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था म्हणून ओळखली जाते. या संस्थेच्या नाशिकमधील अशोक स्तंभ येथे मुख्य कार्यालय असून मेरी आणि इंदिरानगर येथे शाखा कार्यरत आहेत. तसेच पुण्यात देखील शाखा सुरू आहे. आजच्या या बक्षीस वितरण कार्यक्रम प्रसंगी नाशिक शहरातील नववी दहावीचे अनेक विद्यार्थी, पालक व गुरुकुल फाउंडेशनचे सर्व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिन गायकवाड, नाशिक.